मित्रांनो, हे हेल्मेट पाहताय का? तर मित्रांनो, हे हेल्मेट जर तुम्ही घातलं नाही तर तुम्हाला 1000 रुपये फाईन. मित्रांनो, ते हे बघा कसे वळणा वळणाचे रोड आहेत. मित्रांनो, तर गाडी एकदम आवाज मारायला लागली बघा, ताड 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 ताड. आता मेकॅनिक पाहिजे लागेल किती लांब आहे, पण पहिलं मेकॅनिकला दाखवायला पाहिजे. हलगर्जी करून जमत नाही भाऊ. तर गाडी घेऊन आलोय आता फिटरकडं. महादेवाचा एवढा मोठा स्टॅच्यू आहे आणि त्याच्यावर हे चारी बाजूनी 12 ज्योतिर्लिंग आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी आहे सिक्कीममध्ये आणि सिक्कीममधनं आज निघतोय आपण. तर काल इथं थांबलो होतो, ही शेड दिसतंय ना ह्याच्यात. तर इथं एक बिहारचं पोरगं इथं दुकान लावलंय त्यांनी चाऊमिन मोमोज बिमोजचं, तर त्याचं होतं. तर इथं पाहू शकताय अशा प्रकारे हे होतं आणि ह्या बेडवर मी झोपलो होतो. इथं सामान वगैरे ठेवलं होतं. हा भाऊ होता, ह्याने आपल्याला मदत केली. चलो भाई, निकलता हूँ मैं. तर मित्रांनो, निघतोय आता इथनं. सकाळ सकाळ चांगलं ऊन पडले, तर जाऊया. मित्रांनो, तर गाडी सगळं सामान वगैरे लोड केलं पाहू शकताय आपलं. आणि काय झालं, बूट घालायचं आहे इथं. बूट नाही घातला तर फाईन आहे, त्यामुळे बूट घालतो पहिला. बूट आताच राहिला होता दुकानात, तर बूट घालतो आणि निघतो आपलं पुढं कुठं तरी निवांत जाऊन थांबतो. आता मला इथं थांबायची इच्छा नाही. मित्रांनो, तर इथं सामान घेऊन आलोय आणि इथं आपली गाडी, त्या गाडीचं फोर क्लॉक वगैरे काढतो, सामान बांधतो आणि पुढच्या दिशेने प्रवास चालू करूया आपला. मित्रांनो, तर फायनली निघतोय आता. इथं थांबलो होतो आपण. पाठीमाग काय आलंय का? चला, आपण फायनली सिक्कीममधनं, सिक्कीममध्येच राहील आजचा मुक्काम, पण आपण आता चाललोय इथनं गँगटॉकवरनं खाली चाललेलो आहे. ओके, चलो, पहिलं मॅप लावतो आणि मग निघूया. मित्रांनो, पाहू शकता किती स्ट्रेट ढाळ आहे. तर ह्या ढाळाने आपण प्रवास करतोय. आपल्याला आता चला, आज तर व्हिडिओ यूट्यूबला बी टाकायचा आहे. लय व्हिडिओ 2-3 दिवस इथं लई जमेला झाला माझा, टाकाय व्हिडिओ जमलं नाही. ते बऱ्यापैकी कवर केलं मी. कालच जमलं नाही. काल आपण इकडे गेलो होतो चायना बॉर्डर, तिकडं तर रेंज नव्हती आणि आल्यावर माझं संध्याकाळी डोकंच दुखायला लागलं असं झालं. त्यामुळे निघतोय आता पुढं. चला, पूर्ण खाली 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 फिरत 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 जायचे आपल्याला. आज वातावरण एकदम क्लिअर, चकाचक आहे. मित्रांनो, हे हेल्मेट पाहताय का? तर मित्रांनो, हे हेल्मेट जर तुम्ही घातलं नाही तर तुम्हाला 1000 रुपये फाईन प्लस 3 महिने तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स सस्पेंड होऊ शकतं. तर मित्रांनो, मी आहे आत्ता गँगटॉकमध्ये, सिक्कीममध्ये. तर सिक्कीममध्ये इतके खतरनाक ट्रॅफिक रूल आहेत ना, तर आता मी बरोबर सिक्कीमच्या मेन चौकात आहे. इथं हा सिक्कीम झिरो होतोय, म्हणजे गँगटॉक झिरो होतं. इथनंच बाकी पुढचे किलोमीटर मोजायला सुरुवात केली जाते. तर मित्रांनो, तर सिक्कीममध्ये आल्यानंतर नाही बे तुम्हाला हेल्मेट कंपल्सरी आहे, पुढच्याला पण पाठीमागच्याला पण. आणि ते हातात धरायचं नाही, डोक्यात घातलं पाहिजे. डोक्यात जरी घातलेलं नसलं तरी तुम्हाला 1000 रुपये फाईन प्लस 3 महिने तुमचं लायसन्स सस्पेंड होऊ शकतं. ते तेवढ्यावरच राहत नाही ते. जर तुम्ही चपलीवर जरी गाडी चालवत असाल, हे पाहू शकताय माझं बूट फाटलंय तरी मी बूट घातलंय, कारण इथं नाही जरी तुम्ही बूट चपलीवर गाडी चालवत असाल तरी तुम्हाला नाही 1000 रुपये फाईन आहे प्लस 3 महिन्यासाठी तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स सस्पेंड होतंय. अशा प्रकारचं इथला रूल आहे. हे लोकांच्या चांगल्यासाठीच रूल आहे, पण काही लोकांना कसं वाटतं हेल्मेट फक्त शोसाठी आणतात, पोलिसांसाठी वाचवण्यासाठी किंवा पाठीमागचा घालत नाही काय नाही, त्यांच्यासाठी हे खूप खतरनाक रूल आहे. तुम्ही एकदा गावला की तुम्हाला डायरेक्ट 1000 रुपये आणि तुमचं ड्रायव्हिंग लायसन 3 महिन्यांसाठी सस्पेंड, जाग्यावर सस्पेंड काय तर तिथं. मित्रांनो, ते मेन द्वार आहे गांजू लामा द्वार म्हणून आर्मीचं, आणि इथंच हा गुरुद्वार आहे. तर ह्या गुरुद्वारात आपण थांबायसाठी आलो होतो पहिल्या दिवशी मुक्कामासाठी. तर आपल्याला सरळ सरळ नाही म्हणून सांगितलं होतं, कारण आर्मीच्या अंडर गुरुद्वारा येतोय हा. तर चला, मस्त गुरुद्वारा होता, काय तर इथं कार्यक्रम पण होता, फुलं बिलं लावलेली दिसतात. चला, आपल्याला आता जायचं साऊथ सिक्कीम, नामचीला जायचं, नामची. मित्रांनो, तर पेट्रोल टाकतोय आता सिक्कीममध्ये 300 रुपयाचं. ओके, 300चं चालेल.
300 ना?
हां, 300. तर इथं नाश्ता काय थांबलेलो, ब्रश वगैरे केला, नाश्ता वगैरे केला आणि नाश्ता पण केला, ब्रश पण केला आणि आणि काय केलं, हां, व्हिडिओ वगैरे अपलोड केले. हे पडलं माझं. चला जाऊया, आपल्याला जायचे आता साऊथ सिक्कीमकडं. ओके मित्रांनो, तर गाडी एकदम आवाज मारायला लागली बघा, ताड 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 ताड. आता मेकॅनिक पाहिजे लागेल किती लांब आहे, पण पहिलं मेकॅनिकला दाखवायला पाहिजे. हलगर्जी करून जमत नाही भाऊ, हलगर्जी केली की अंगलट येत आहे. येतोय का आवाज तुम्हाला? चला, तर 4 किलोमीटर आलो तर एक गाव भेटलं, पण तिथं काही नाही आहे अजून. ते म्हणतात 3 किलोमीटर नीचे जाऊ. चला, 3 किलोमीटर नीचे डाऊन आहे, त्यामुळे काय अडचण नाही आहे. चला, बरं झालं इथंच कळलं आपल्याला काय प्रॉब्लेम. तर गाडी घेऊन आलोय आता फिटरकडं, तर बघूया. ओके, चालू करके देखू क्या? एक ही मिनट.
न्यूट्रल है?
नहीं, ये क्या हो रहा है ये?
ठीक आहे का? मित्रांनो, तर ही पाहू शकताय, हे हेल्मेट माउंट तुटलं होतं. आता मग अशी तिथं फोटो काढला होता मी, व्हिडिओ काढायचा राहिला. तिथं गॅरेजपाशी गेलो होतो, तिथं तुटलं ती. आणि ते गॅरेजवाला म्हणतं त्याचं पार्ट अवेलेबल नाहीत माझ्याकडं, अशीच चालवा आणि सिलगुरीला गेल्यावर जाऊ द्या, फक्त आवाज करेल गाडी, बाकी काही नाही प्रॉब्लेम असं आहे. तर चला जाऊया. मित्रांनो, तर आपण आता चाललोय साऊथ सिक्कीमकडं. तर साऊथ सिक्कीम मध्ये 12 ज्योतिर्लिंग आणि चारधाम मंदिर आहे, तिकडं जाणार आहे. तर NH 10 होय ना, आपण आत्ताच राईट घेतलं. हे स्टँड तुटलं होतं, त्यामुळं कॅमेरा काय लावला नव्हता. अशा प्रकारचं आहे. चलो मित्रांनो, तर पूर्ण जंगली रोड आहे, जंगली कसलं आहे, सावलीची सावली दिसते सगळीकडे. चला, थोडा रोड असा आहे, थोडा तिथनं पुढं मग जरा ही टी गार्डन आहे सगळे. पाहूया आपण कसं होतंय. चला मित्रांनो, बघा किती डेंजर वळण आहेत. आणि मित्रांनो, मी आहे आता सिक्कीममध्ये. आपण गँगटॉककडून साऊथ सिक्कीमकडे चाललोय. तर मित्रांनो, जे कोणी नवीन पाहत असताल त्यांच्यासाठी सांगतो, मी आहे स्वप्नील देवडे आणि मी करत आहे बारामती महाराष्ट्रात आहे ईशान्य भारत, नेपाळ, भूतान आणि म्यानमार ट्रिप, ती पण पॅशन प्रो गाडीवर. त्यातील दिवस 36 आहे. तर 36व्या दिवशी आपण साऊथ सिक्कीमकडे जाताना इतकी खतरनाक रोड आहेत ना भाऊ. आता या रोडनी गाडी कशी चढती, काय होतंय, कुठं बंद पडती, काय होतंय, याची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर फॉलो करा. आणि तुमचा भाऊ खूप दिवसापासून फिरत आहे, ते पण पॅशन प्रो गाडीवर. तुम्हाला काय नाही करायचं, फॉलो करायचे. असेच नवनवीन वेगवेगळ्या, जिथं तुम्हाला यायला जमत नाही त्या राज्यांमधली माहिती, वेगवेगळ्या देशांमधली माहिती जाणून घ्यायची असेल तर भावाला फॉलो करा. मित्रांनो, तर फायनली निघालोय आपण तिथनं आणि आता वळणं चालू झालेत. तर चला, काय एवढी नाही आहे डेंजर, पण दिसायला भारी दिसतंय ती असं आहे. चला मित्रांनो, तर चहाच्या मळ्याचे डोंगर चालू झालेत आता. चहा चहा दिसत आता इथं पुढं, कारण मला आता जस्ट दिसला होती काही पाहू शकता चहाचे. अजून एक वळण घेतलं ना, आता आपल्याला खाली चहा दिसेल आणि वरती चहा दिसेल. तर तिथं गेल्यावर दाखव. टी गार्डन, टी गार्डनच दिसतात. चहाचे मळे, चहाचे मळे. खाली पण बघा, खाली पण चहाचे मळे, वरती पण चहाचे मळे. नुसते चहाचे मळेच मळाच मळा. अजून एक टर्न घेतले होता, अजून लई दिसेल. तर टर्न घेऊन आपण एखादा फोटो फोटो काढूया आणि परत आपण गाडी चालवूया, नाही तर एक रील पण काढूया.
जाग्या जाग्या वळ नाहीत, जाग्या वळ नाहीत म्हणजे थोडक्यात. चला, एक नंबर सगळे टी गार्डनचे गार्डनच दिसतात, एक नंबर. इकडं पण पाहू शकताय पूर्ण. आपण त्या नदीपासून आलेलो आहे खालनं. ते संपलेत आता आणि आता आपल्याला 14 किलोमीटर अशा जंगलातनं जायचे. तर पाहू शकताय, इथं जे रोड आहेत ते सगळे जंगलीच आहेत. तर बऱ्यापैकी इतकी घनदाट हिरवळ आहे ना भाऊ, जबराट आणि थंडगार हवा लागती जेव्हा तुम्ही सावलीत जाताय तेव्हा. आणि इकडून व्हॅलीचा व्ह्यू एक नंबर येतोय. थांबा, तुम्हाला दाखवतो आता एक ठिकाणी. चल, जाऊ द्या गाडीला. हो हो हो, दुसरी बी आ गई भाई गाडी तुरंत. तर मित्रांनो, इकडं पहा, तुम्हाला दाखवतो व्हॅलीचा व्ह्यू. वाव, दिसतंय का? जितकी नजर जाईल तिकडं व्हॅलीच व्हॅली. कसलंय वाव. तिकडून नदी जाती खाली, पर तिथं दोन नद्या होत्यात बहुतेक. कसला जबराट व्ह्यू येतोय, दिसतंय का नाही तुम्हाला? ढग बिग बघा डोंगराच्या वरती कसली जबराट दिसतात. चलो, मध्ये 4-5 दिवस पाऊस होता ना त्याच्यात, आणि अजून क्लिअर नाही केली व्यवस्थित. काय होतंय, मोठ्या पावसाने पण होतं आणि लय दिवस मूर पाऊस झाला ना त्यांनी पण लँडस्लाईड होती. पाणी घुसत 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 जातात, त्यामुळं लँडस्लाईड होती, असं पण आहे. चलो, अभी अपने को नामची पहुंच के रुक के वीडियो वगैरह डालेंगे, फिर जाएंगे दर्शन करने. आजचा मुक्काम नामचीतच करावं मला वाटते. ओके, चला.
हो, यो करेला, टमाटर, मुला.
टमाटर, मूला, क्या रेट है इसका?
क्या लेना है आपको?
मेरे को कुछ नहीं लेना है, मेरे को खाली जानना है हमारे इधर का और इधर का रेट में.
ये 30 रुपीज़ है.
ये 30 रुपीज़ का एक ये पिंडी. हाँ, ये कितने का है?
20 रुपये पावा.
करेला बोलते हैं क्या इसको?
हाँ, इसको करेला बोलते हैं.
ओके ओके, कितना? 20 रुपये पाव. और ये क्या है?
ये टोमेटो.
ऐसा कैसा है टमाटो? एक दे दो.
ये ट्री टोमेटो है.
हाँ, ट्री टोमेटो.
Tree tomato.
झाड़ को लगता है tree tree.
Tree.
Tree tomato है क्या? और ये क्या रेट है?
मूला.
हाँ, मूला हाँ?
मूला.
कितना?
50 रुपीज़.
और वो कद्दू कितने का वो?
30 रुपीज़.
30 रुपीज़ का. ओके ओके, thank you. ये कितने का है टमाटो?
20 रुपये पावा.
ओके, तो हे भाऊ भेटलेत. क्या बोलोगे भाई?
Okay, welcome to Sikkim, to Mr. MH Backpacker.
Okay.
Welcome to Sikkim. Right now you are in Namchi, Very small town in Sikkim, but a beautiful one.
Okay okay. Okay. Okay.
So we are also riders.
Okay okay.
So we welcome you to Sikkim.
Okay okay. Which places to visit in Namchi?
Abhi aap jo Namchi, in and around Namchi, there are lots. You can visit Chardham, Samdruptse, Tarebhir, and Organic Farming Village, Jombari, and Kitan Bird Sanctuary.
Where is the organic farming village?
Organic farming is actually, practiced all around Sikkim, but the beautiful village is about an half an hour ride from here.
Okay.
You can visit Perbing, that's called Perbing, Jombari, and there are others also.
Okay.
And then you can visit, yeah, there's a homestay also over there.
Okay. I can stay here today? Okay.
There's a homestay.
I am a camper. Okay, <laughs> You can, where I can camp?
Yeah, you can camp. You can camp anywhere there. So where do you want to, you know, where are you planning to stay tonight?
My planning to stay in Namchi.
Namchi?
Yes, and I try to camp in a hotel where I can eat food and I can camp there.
Okay, sure.
Okay, okay.
So no need to go around.
Okay, okay.
No need to go around. You can stay here.
No.
I'll provide you a place.
Huh?
I'll provide you. You just come back later on in the evening.
Okay, okay.
I'll provide you a place.
This is your hotel?
Yeah.
Okay, okay. Thank you.
No need. Okay.
Nice to meet you, sir.
You just come back, okay, after going around.
Okay, okay.
You visit Chardham, you visit Tarebhir.
Okay.
Tarebhir is this way, okay?
Okay, okay.
And then you visit
I am come from Gangtok.
Samdruptse. You visit Samdruptse?
Gangtok. The Tea Valley.
T1. Yeah, there's one spot over there, hilltop also.
Okay, okay.
It's called Samdruptse.
Okay.
And the other one is Chardham.
Okay.
And then you go to Tarebhir.
Okay, I want to visit the village that the organic farming on.
You go this way.
Okay, no, first I go there.
Parking. Chardham, and then you come back again. I'll give you the route then.
Okay. Okay, okay.
Okay.
Thank you.
You just go visit Chardham and come back.
Okay, okay. Thank you.
Okay.
तर इथं आपल्याला नाही काय एकाच जागेवर 12 ज्योतिर्लिंग आणि चारधाम बनवलेत ते पाहिजे आणि मग आपण इथंच मुक्काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. बाकी इकडं सगळे विदेशात असल्यागत लोक आहेत इकडचे. आपल्याला हे बघा, अशा प्रकारे ट्रॅफिक पोलीसवाल्यांना विचारायचं. सर हॅलो, 12 ज्योतिर्लिंग चारधाम.
चारधाम आगे से लेफ्ट है
हाँ, और ये वेज होटल किधर मिलेगा? वेज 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 खाना, प्योर वेज.
जी, Veg, pure veg,
हाँ हाँ,
unique unique. आगे नीचे पार्किंग है गाड़ी, ठीक है, प्योर वेज है पूरा।
ओके ओके. प्योर वेज है क्या?
ये वाला में पार्क करियो, उसके बाद वहाँ पे जाइए, खाली मिल जाएगा।
ओके ओके. उधर पार्किंग नहीं है क्या?
पार्किंग नहीं है भाई, रोड के बगल में वही है वो यूनिक यूनिक रेस्टोरेंट।
ओके ओके. और क्योंकि मेरे पास सामान ज़्यादा है इसलिए
कुछ नहीं होगा भाई, वहाँ पे खड़ा करेंगे नीचे में ये वाला छोटा सा।
ओके ओके okay. Pay and park है क्या?
हाँ जी जी, 20 रुपीज़ लगेगा, 10 रुपीज़ लगेगा शायद।
Okay okay. इधर आगे मिल जाएगा क्या वेज, प्योर वेज का?
वहाँ पे नीचे वेज नहीं मिलेगा भाई, वहाँ पे मिलेगा आराम से, फिर आराम से खा के जाएगा।
Okay okay.
चलो मित्रांनो, इथं गाडी पार्किंगला लावली आणि आपण नाही वे जेवण करून येतो. इथं प्युअर व्हेज हॉटेल आहे, व्हेज हॉटेलमधनं जेवण करून येऊया. चला ओके मित्रांनो, तर जेवण करतोय आता. हे पनीर थाळी म्हणजे पनीर रोटी घेतली, 4 रोट्या आणि पनीरची भाजी 100 रुपयात. म्हणजे हे एकदम बजेटमध्ये, तसं पनीर पण खाता येईल, पैसे पण कमी होते, अशा प्रकारचं घेतलंय जेवण. आता आपण लांबचीमध्ये, तर तिथनं पुढं आपल्याला जायचं आहे आता चारधाम मंदिराकडं, चारधाम 12 ज्योतिर्लिंगाकडं. ओके मित्रांनो, तर जेवण वगैरे केलं आणि जेवण करताना एक समोर एक जण येऊन बसलं, चौकशी वगैरे केली, कुठनं आलाय काय आलाय, त्यांना इतकं भारी वाटलं. तर माझे पैसे देऊन गेले मला न सांगता. फोटो बी नाही काढला मी, काहीच नाही काढला त्यांच्याबरोबर, ते पैसे देऊन गेले तसेच. चला जाऊ द्या, माणसं चांगली भेटतात, त्यांना लय भारी वाटलं की मी इतक्या लांब ते पण पॅशन प्रो गाडीने आलोय. चला मित्रांनो, तर आलोय एकदम मंदिराच्या जवळ. तर एकदम असं जंगल लागलंय, जंगल. हो हो, 4 ते 5 किलोमीटर आहे मेन सिटीपासून. नामची म्हणून सिटी, त्याच्या 4-5 किलोमीटर पुढं हे जंगल. आत जंगलातनं पुढं आलं ना मग मंदिर आहे. चलो ओके मित्रांनो, तर फायनली पोहोचलोय सिद्धेश्वरा म्हणून आहे, अशा प्रकारचं आहे. आणि ह्या साईडला वरती चारधाम आणि 12 ज्योतिर्लिंग आहेत. मित्रांनो, तर फायनली पोहोचलोय आत सिद्धेश्वरा धाम, चारधाम म्हणून आहे. तर इथं आपल्याला आता 20 रुपये हे लागलंय, हे आपलं पार्किंग तिकीट आहे. आणि इथनं एंट्री तिकीट पण असणार आहे, काय दिसतंय का? चला मित्रांनो, तर फायनली पोहोचलोय आणि इथनं एंट्रन्स आहे. अशा प्रकारे पाहू शकता, हे शिड्या चढून आत जायचं आणि इथं तिकीट असणार आहे आणि तिकीट घेऊन मग आतमध्ये एंट्री. इथंच आपल्याला महादेवांचा एवढा मोठा स्टॅच्यू दिसतोय, दिसतोय का तुम्हाला यात? तर चला आता ह्याचं काय करायला लागेल, कॅमेराची मेमरी फ्री करायला लागेल मला, कारण ह्याच्यात जागा नाही राहिली आता. ओके, लय दिवसाचे हे ब्लॉग बिग पेंडिंग पडलेत माझे, पाय नेपाळ संपा नाही माझ्याच्याने अजून. चला मित्रांनो, तर तिकीट घेतलं इथं तिकीट काउंटर आहे, 50 रुपये एकाचं तिकीट आहे. आसाम सिक्कीमचे असले तर फ्री आहे, बारकी पोरं 10 वर्षाच्या खाली असेल तर फ्री आहे त्यांना. आणि हे दोन दोन दिले 25 25चं. आणि ह्याचं स्ट्रक्चर कसं आहे हे दाखवलं आहे आता इथं, सायलेन्स झोन लिहिलं आहे. हे मेन मूर्ती, इथं नंदी, हे पाहू शकता जगन्नाथपुरी. त्यानंतर ही आपलं तमिळनाडूचं आहे. ते ही रामेश्वरम आहे आणि ती ही बद्रीनाथ आहे. अशा प्रकारचे चार धाम आहेत ते, म्हणजे 12 ज्योतिर्लिंग नाही आहेत, फक्त चार धामच आहेत तिथं. अशा प्रकारचं स्ट्रक्चर आहे. तर चला जाऊया. आपली जी मेमरी संपली कॅमेऱ्याची, आता फ्री करायला लागेल. अशा प्रकारचं आहे. इथनं एंट्री करायची, पण दोन दिलेत, त्याकडे नव्हते. 50-50चं एक म्हणून दोन दिलेत. चला जाऊया वरती. आणि इथंच मित्रांनो, तर मंदिराच्या परिसरात एकदम सुंदर असं गार्डन डेव्हलप केलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही, प्रत्येकाला वेगळं भारी एकदम गोल शेप दिलेला आहे. आणि इथं ह्याचा मॅप आहे मंदिराचा, तर तुम्हाला नंतर दाखवतो. हे आपले महाराष्ट्रातलीच फॅमिली दिसते. अशा प्रकारची एंट्रन्स आहे. कुठला रे तू? नाव काय तुझं? हा?
सांग काका ना. नाव सांग ना.
कुठला गाव? गाव इथं का नाराज झालाय?
तुला काहीतरी पाहिजे, टॉय वगैरे.
तर मित्रांनो, हे मराठीत बोलत होते, त्यामुळे मला कळलं की आपल्या महाराष्ट्रात. ते कुठनं तुम्ही हो?
आम्ही पुण्याचं आहे.
पुण्याचे आहेत का? बर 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 चला.
इथं फिरायला आलोय.
Okay okay.
तुम्ही?
मी बारामतीचा आहे.
अरे वा वा.
हा हा हा, बाईकवर, बाईक.
बाईकवर आले?
बाईकवर आला का?
हा. तर मित्रांनो, चला. इथनं पाहू शकता किती भारी, एकदम मस्त असं महादेवाचं मूर्ती. आणि इथं बेसिकली तर चार धामची मंदिर आहेत ना, चारीच्या चारी सेमच बनवलेली आहेत. फक्त जे 12 ज्योतिर्लिंग बनवलेत ते त्यांची मंदिरं नाही बनवली, फक्त त्यांनी शिवलिंग 12 हे केलेली आहेत. ते दाखवतो तुम्हाला, चला. मस्त आहे हे ठिकाण. हे पाहू शकता, हे बद्रीनाथचं मंदिर आहे. आता एक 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 करून सगळं दाखवतो तुम्हाला. ओके. चला मित्रांनो, हे पाहू शकता नंदीश्वर द्वार, अशा प्रकारचं दरवाजे. आणि इथनं मेन अशी लाईनच दिसते, सिक्वेन्स 12 ज्योतिर्लिंग मंदिराचं. ओके ओके. इथनं पाहू शकता, एकदम जबराट असा व्ह्यू येतोय मंदिराचा. दिसतंय का नाही? अरे आदर्श भाई. तर मित्रांनो, फायनली पोचलोय. तर आपल्याला काल भेटलेले परत भेटले. काल आपल्या बरोबर होते ते. मिल गए क्या आपको वीडियो, फोटो? हाँ, ओके ओके. चलो, आपसे मिलके बहुत बढ़िया लगा यार.
Thank you bro.
<laughs> चलो. हाँ, कैसे आप?
हेलो गाइस, हमें चारधाम में भी मिल चुके हैं.
बढ़िया. <laughs> मित्रांनो, पाहू शकता, एकदम भारी असे. आणि आपल्या बरोबर काल ह्याच्यात होते, शेअरिंग जीप मध्ये होते. <laughs> चला, फोटो काढाय कोणतंही सापडलं मला. <laughs> ओके.
Bye bye.
मित्रांनो, तर ह्याचा नकाशा कशा आहे. इथं मेन महादेवाचा एवढा मोठा स्टॅच्यू आहे आणि त्याच्यावर हे चारी बाजूनी 12 ज्योतिर्लिंग आहे. ज्योतिर्लिंगाची मंदिरे हाही तशी बनवलेली नाही आहेत, फक्त जे चारधामची मंदिर आहेत ना, जे मेन मंदिर आहेत, तसेच आपले सेम बनवले. तिथं आपल्याला सर भेटले ते नाशिकचे. काल आपल्याला नाही वे कांचनजंगा या व्ह्यू पॉईंट पाशी भेटले होते. काय म्हणताल सर?
काही नाही, आता इथं चारी धाम म्हणून आहे. हा, इथं आलोय आता. सगळे चारी धाम म्हणजे 12 ज्योतिर्लिंग केले आणि आता मेन मंदिरामध्ये प्रवेश करतो आहे. आणि आमचे बारामतीकर मित्र काल पण भेटले, आज पण भेटले, खूप आनंद झालेला आहे.
ओके, चला, तुम्हाला भेटून पण चांगलं वाटलं. मित्रांनो, तर इथं आलं तर हे मोठा स्टॅच्यू आहे ना, त्याच्याखाली एक असं हे स्लॅब आहे पूर्ण आणि पूर्ण हॉल आहे. त्या हॉलमध्ये आपण फिरू शकतोय, अशा प्रकारचं आहे. आणि इथं पाहू शकताय महादेवांची एवढी मोठी मूर्ती, पिंड आहे. हा पिंड आहे, पिंड आहे. मित्रांनो, तर तुम्हाला मंदिरासमोर नाही असा मोठा असा घंटा पाहायला भेटतोय, ते तुम्हाला दाखवतो. तिथनं व्ह्यू पण जबराट येत आहे. हां, आणि मग आपण बाकीचे चार धाम पाहायला जाऊ. हे पाहू शकता, ही घंटी, घंटी खालनं व्ह्यू बघा, अशी प्रकारची घंटी. चला मित्रांनो, तर हे पाहिलं तर हे धाम आहे द्वारकाधीश धाम, हे गुजरातमधलं धाम आहे. तर ह्याचा पण एक फोटो काढूया आपण. एकदम मस्त असं मंदिर आहे हे. एवढं हुबहूब जमलं नाही, कारण ते खूप जुनं मंदिर आहे, गुजरातमध्ये आहे ते, पण बऱ्यापैकी बनवण्याचा प्रयत्न केला आहे द्वारकाधीश धाम. ओके, इथं फोटो काढूया. मित्रांनो, तर पुढं आलं ना तर तुम्हाला हे रामेश्वरम धाम पाहायला भेटेल, हे तमिळनाडूमधलं. तर हे एकदम भारी असं आहे ठिकाण आहे. तर तुम्हाला दाखवतो आता कसं आहे. मेन तर आतमध्ये व्हिडिओ वगैरे काढायला अलाउड नाही. तर ह्या साईडनी पाहू शकता, अशा प्रकारचं मंदिर आहे. सेम बनवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी. अशा प्रकारचं मंदिर आहे. तिकडं आपण जाणार आहे जगन्नाथपुरीला पण, तर पहिलं एक फोटो काढूया इथं.
मित्रांनो, तर इथं आलं पुढं तर आपल्याला इथनं बघा, आता इथनं व्ह्यू येतोय सगळा. इथनं मेन पाथ चालू होतोय. इथे एक फोटो काढूया. थांबा. चला, तुम्हाला इकडं आपल्याला नाही वे हे पाहू शकताय जगन्नाथ पुरी, पुरीचं मंदिर बनवण्याचा प्रयत्न केला. हे म्हणजे बनवलंच आहे, देखावा बनवायचं म्हणलं असंच होणार. हे लय मोठं पुरीचं मंदिर आहे. तर चला, दिसलं तुम्हाला मंदिर अशा प्रकारचे. आत मी नाही काढत, कारण तिथं लिहिलंय CCTV camera, हे नका काढू. चला, फोटो व्हिडिओ नका काढू. ते काढलं तर काय अडचण नाही, पण नको आपण चान्स इकडं येऊ द्या. मित्रांनो, तर मी आता नाही वे इथं सिद्धेश्वर धाम म्हणून आहे, चार धाम आहे, 12 ज्योतिर्लिंग आहे. तेव्हा इकडे या उजेडात जरा काळं दिसायला लागलेलं आहे. तर हे आपले भाऊ सगळे भेटले तर गडचिरोलीचे. तर भाऊंना भेटून खूप भारी वाटलं. गडचिरोलीमध्ये कुठला भाग नक्की तुमचा?
Proper Gadchiroli.
proper गडचिरोलीचे. चला, मी आलो होतो गडचिरोलीला एकदा छत्तीसगडवरनं, म्हणजे मी ऑल इंडिया ट्रिप करत होतो ना त्यावेळेस छत्तीसगडवरनं कर्नाटकमध्ये निघण्यासाठी मला तो गडचिरोलीचा पोर्शन लागला होता. MH काय ते नंबर,
MH33.
हा ते लागला होता. तर चला, यांना सगळ्यांना भेटून खूप भारी वाटलं. मित्रांनो, तर पुढे आल्यानंतर ना हे पाहू शकताय, हे बद्रीनाथ धाम अशा प्रकारचं बनवलंय मंदिर. एकदम सेम बनवण्याचा प्रयत्न केला आहे. कलर बिलर कॉम्बिनेशन एकदम बद्रीनाथ गतच वाटतं. एकदम मस्त मंदिर, एकदम टकाटक. चला, अशा प्रकारे चार धाम बनवलेत आणि तुम्हाला 12 ज्योतिर्लिंग दाखवलंच की एकसारखे सेम मंदिर आहे, फक्त त्यांना नाव वेगवेगळे दिलेले आहेत. त्यांचे काय असं स्ट्रक्चर सेम करण्याचा प्रयत्न नाही केलेला, जे ओरिजिनल आहे त्याच्याबरोबर. चला जाऊया आता इथनं निघूया. बाकी राऊंड मारायला मेमरी कमी आहे, त्यामुळं जास्त काही नाही शूट केलं. लई शूट केलं तरी जास्त काही नाही म्हणत म्हणत म्हणत. जणांची इच्छा असते की 12 ज्योतिर्लिंग यात्रा आणि चारधाम यात्रा करायची. तर मित्रांनो, तर मी आज अशा ठिकाणी ज्या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंग पण एकाच जागेवर आहे आणि चारधाम पण एकाच जागेवर आहे. तर मित्रांनो, मी आहे आत्ता सिक्कीममध्ये, साऊथ सिक्कीममध्ये. साऊथ सिक्कीममध्ये सिद्धेश्वर धाम किंवा सिद्धेश्वरा धाम असं म्हणून ओळखलं जातं. त्यामध्ये 12 ज्योतिर्लिंग पण एकाच जागेवर आणि चारधाम पण एका जागेवर. तर चला तुम्हाला दाखवतो. मेन तर पहिलं इथलं अट्रॅक्शन म्हणजे महादेवांचं एवढं मोठा प्रचंड मोठं मूर्ती आहे आणि ह्या मूर्तीच्या खाली एक म्युझियम टाईप आहे आणि खाली शिवलिंग पण आहे. आणि त्याच्या बाजूने पाहिलं तर चारही बाजूने 12 ज्योतिर्लिंगाची 12 मंदिरं बनवण्यात आलेली. त्याचबरोबर आणि जे 12 ज्योतिर्लिंगाची मंदिरं सेम टू सेम नाही बनवली, पण जे चार धामाची मंदिर आहेत ना ते सेम टू सेम बनवली. तुम्हाला दाखवतो आता. तर हे पाहू शकता, हे दिसतंय, हे आपलं गुजरातमधील द्वारकाधीश धाम आहे. त्यानंतर हे पाहिलं, हे रामेश्वरम धाम आपलं ह्याच्यातलं तमिळनाडूमधलं. इकडं पाहिलं हे जगन्नाथपुरी धाम उडीसामधलं आणि ते पाहिलं तर बद्रीनाथ धाम आपलं उत्तराखंडमधलं. असे चारही धाम एकाच जागेवर आणि मंदिराची रचना पण सेम तशीच केलेली आहे मिनी साईजमध्ये, म्हणजे छोट्या साईजमध्ये मंदिर तेवढ्याच ह्याचं केलेलं आहे, म्हणजे तसं दिसायला सेम केलेलं आहे. इतकं भारी ठिकाण आहे ना मित्रांनो. तुम्ही कधी आला इकडं सिक्कीमला तर हा पॉईंट कधीच मिस करू नका. हा तर मेन तर हा वैती महादेवांचा इतका मोठा पुतळाच इतका भारी वाटतोय. तर चला मित्रांनो, तुम्ही कोण इथं येऊन गेले त्यांनी कमेंट करा आणि तुमच्या भावाला फॉलो नक्की करा, कारण तुमच्या भावानी जाग्यावर जाऊन सगळ्या 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन केले ते एकाच वेळेस आणि चारधाम पण केले. ज्यावेळेस आपण ऑल इंडिया ट्रिप केली होती ना, त्यावेळेस आपण 12 ज्योतिर्लिंग यात्रा पण केली होती आणि चारधाम यात्रा पण केली होती. तर चला फॉलो करा आणि जास्तीत जास्त मित्रांना पण शेअर करा. मित्रांनो, तर फायनली झालंय दर्शन, आता निघालोय, पाहू शकता इथं. फायनली बाय बाय म्हणून चाललोय आता. तुम्हाला कसं वाटलं हे ठिकाण हे कमेंट करून नक्की सांगा. चला बाय बाय. मित्रांनो, तर आज राहण्याची सोय कशी, पेट्रोल पंप हा म्हणले होते, अजून एका रूममध्ये पण झाली होती व्यवस्था, जे सर्व रूम होते. त्यानंतर हे सर आहेत, ह्यांचं वॉशिंग सेंटर आहे, तर यांच्या इथं पण राहण्याची व्यवस्था केली सरांनी. सरांना म्हणलं इथं टेंट लावू का, सर म्हणले लावा, काय अडचण नाही. तर <coughs> अशा प्रकारे झालेली. क्या बोलोगे सर फिर?
आराम से सो, कोई दिक्कत नहीं, मेरा है, ठीक है।
ओके ओके, आपका लड़का आएगा आएगा तो बोल देना.
और कोई दिक्कत वॉशरूम वगैरह बोल देना।
ओके, ठीक है, ओके.
हाँ, मैंने बोल दिया है।